Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
देवळाली प्रवरातील आदिवासी महिलेच्या घरात घुसून मारहाण, जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग करून घरातील सामानांची तोडफोड. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या 19 समर्थकांवर ॲट्रॉसिटी, पॉस्कोसह इतर गुन्हे दाखल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका आदिवासी महिलेच्या घरात घुसून सामानाची तोडफोड करून जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग, मारहाण केल्याप्रकरणी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या 19 समर्थकांवर ॲट्रॉसिटी, पॉस्कोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आदिवासी समाजातील 35 वर्षीय विवाहित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की, मार्च 26 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास गावात कोठेतरी वादविवाद झाले होते. त्या ठिकाणी जमलेला तरुणवर्गाचा मोठा जनसमुदाय माझ्या घरी मारहाण करण्याच्या उद्देशाने आले. माझ्या घरावर दगडफेक झाल्याने मी स्वयंपाक घरातून बाहेर आले. त्यावेळी माझ्या घरासमोर तरुणांनी मोठी गर्दी केलेली होती. हे सर्वजण मोठमोठ्या आवाजात शिवीगाळ करत होते. मी स्वयंपाकघरातून बाहेर आले त्यावेळी सुधीर टिक्कल व मंगेश ढोस या दोघांनी माझ्या अंगाला झटून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून छातीवर हाताच्या चापटीने मारहाण करून मंगेश ढोस याने लाकडी दांड्याने माझ्या उजव्या हातावर मारहाण केली. माझा आरडाओरडा ऐकून माझी 13 वर्षीय मुलगी माझ्या आईला मारहाण करू नका असे म्हणत असताना तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करू हाताच्या चापटीने मारहाण करून तिला ओट्याच्या खाली लोटून दिले. तसेच माझ्या घरासमोर लावलेल्या चारचाकी टाटा जीप, एक बुलेट व एक पॅशन प्रो मोटारसायकलचे तोडफोड करून नुकसान केले आहे. तसेच एक सुझुकी मोटारसायकल व एक स्कूटी लोटून खाली पाडल्या. घरासमोर ओट्यावर ठेवलेले डीजे साऊंड सिस्टीमचे साहित्य फोडून नुकसान केले. घरातील cooler, fridge, electric switch board यांची तोडफोड केल्याने घरातील लाईट बंद झाल्याने घरातील बारीक सारीक वस्तूची तोडफोड करून नुकसान केले. मला व माझ्या कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ करून यांना गावात राहू द्यायचे नाही, यांना जीवे ठार मारून टाकायचे आहे अशी धमकी देत होते. यावेळी घरातील इलेक्ट्रिक बोर्डावर ठेवलेले 1250 रुपये रोख रक्कम चोरून गळ्यातील एक तोळ्याचे सोन्याचे डोरले बळजबरीने सुधीर टिक्कल यांनी तोडून नेले. हा सर्व प्रकार पाहून माझा रक्तदाब वाढल्याने माझ्या नातेवाईकांनी मला डॉक्टर नितीन नेहे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेले. तेथे माझ्यावर उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर मी घरी आले. आज राजी राहुरी पोलीस स्टेशनला उपस्थित राहून फिर्याद दाखल केली आहे. त्या आदिवासी महिलेच्या फिर्यादीवरून मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बापू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वानळूस, रुपेश कुवरे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओंकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महांकाळ मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, इरामन रूस अशा 19 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे करीत आहे. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.